वृद्धाश्रमाचे नाव होते आनंद. सगळे तेथे निवांत आणि आनंदात राहत होते. संध्याकाळची वेळ होती. वृद्धाश्रमातील सर्व वृद्धांसाठी छानपैकी मेजवानी बनवण्यात आली होती. बटाट्याची भाजी, वरण भात, पोळी आणि त्याचबरोबर ताकसुद्धा होतं. सगळे आरामात बसून जेवण करत होते. सगळेजण आनंदाने जेवत असताना एक आलिशान फॉर्च्युनर गाडी त्या गेटवर येऊन उभी राहिली. गाडी अनिता आणि केतनची होती. त्या दोघांनीही त्यांच्या बाबांना या वृद्धाश्रमात आणून सोडलेलं होतं. अनिता आणि तिचा नवरा केतन त्या गाडीतून उतरले. त्यांच्या चेहऱ्यावर खूप भीती दिसत होती. केतन म्हणाला, अनिता तुला लक्षात आहे ना गं, हे हेच वृद्धाश्रम आहे जेथे आपण बाबांना सोडून गेलो होतो. अनिता म्हणाली, हो माझ्या चांगलंच लक्षात आहे, कारण मीच तर त्यांना इथे सोडायला आले होते. अनिता आज जाताना मॅनेजर साहेबांना म्हणाली, आम्हाला प्रशांतरावांना भेटायचं आहे. प्रशांतरावांचे नाव ऐकताच मॅनेजर साहेब चकित झाले आणि त्या दोघांना वरपासून खालपर्यंत निहाळत राहिले. कारण दहा ते बारा वर्षापासून प्रशांतरावांना कोणी भेटायला आलेच नव्हते की त्यांची विचारपूस करायला सुद्धा कोणी आले नव्हते. मॅनेजरने विचारलं, तुम्ही कोण आहात? तेव्हा केतन म्हणाला, मी त्यांचा मुलगा आणि ही त्यांची सून आहे. त्याआधी मॅनेजर काही बोलणार तेवढ्यात एक वृद्ध माणूस डोळ्यांवर मोठा चष्मा लावून हातात काठी घेऊन आपल्या मुलासोबत तेथे येत पोचला. त्यांचा मुलगा त्या वृद्ध माणसाला वृद्धाश्रमात दाखल करण्यासाठी आला होता. मॅनेजर साहेबांना म्हणाला, साहेब माझ्या वडिलांना इथे दाखल करून घ्या, नाहीतर माझी बायको त्यांचं जगणं मुश्किल करेल. आजकाल तर ती माझ्या वडिलांना हात उचलते, घरातील सर्व काम करून घेते, मला ते पाहवत नाही, म्हणून मी माझ्या वडिलांना इथे घेऊन आलो आहे. हे ऐकताच मॅनेजर साहेब म्हणाले, वाईट वाटून घेऊ नका साहेब, पण तुम्हाला लाज वाटायला हवी की बायको आपल्या वृद्ध वडिलांना हात उचलते म्हणून तुम्ही त्यांना येथे घेऊन आलात. तुमच्या वडिलांच्या ऐवजी जर का तुम्ही तुमच्या बायकोला घेऊन आले असता तर आम्ही लगेचच त्यांना वृद्धाश्रमात भरती करून घेतले असते. मॅनेजर साहेबांचे कठोर शब्द ऐकून त्या माणसाचे डोळे लाजेनं खाली झुकले. तो काहीच बोलला नाही. फॉर्मॅलिटीज पूर्ण झाल्यानंतर तो आपल्या वृद्ध वडिलांना असहाय्य एकटे सोडून तेथे निघून गेला. मुलाला जाताना पाहून वडिलांच्या डोळ्यात पाणी आले. केतन आणि अनिता हा सर्व प्रकार पाहतच होते. त्यांच्याही मनात विचार आला, हे कधी काळी या वृद्ध माणसाच्या मुलाच्या जागी होते आणि त्यांनीही आपल्या वडिलांना असेच इथं आणून सोडले होते आणि त्यानंतर कधीच आपल्या वडिलांची साधी चौकशी करायला सुद्धा आले नाही. ते जिवंत आहेत की नाही. तो अनोळखी माणूस गेल्यानंतर अनिताने तिची बॅग उचलली आणि बॅगेतून एक लग्नपत्रिका बाहेर काढली आणि मॅनेजर साहेबांना दाखवत म्हणाली, सर, ही माझ्या मुलाच्या लग्नाची पत्रिका आहे बरं का. आम्ही त्याच्या आजोबांना म्हणजेच प्रशांतरावांना लग्नासाठी घेऊन जायला आलो आहोत. आम्ही परदेशात राहतो, पण त्याचे लग्न भारतात होणार आहे. माझ्या मुलाचा हट्ट आहे, जर त्याच्या लग्नामध्ये त्याचे आजोबा आले नाही तर तो लग्न करणार नाही, म्हणून कृपा करून तुम्ही प्रशांतरावांना बोलावून घ्या. आम्हाला त्यांची माफी मागायची आहे. जर ते लग्नाला आले नाही तर त्यांचा नातू लग्न करणार नाही. तेव्हा मॅनेजर साहेब रागात म्हणाले, तुमच्यासारख्या स्वार्थी सुनांना अगदी व्यवस्थित ओळखतो.
वृद्धाश्रमात सोडल्यानंतर तुम्ही कधी मागे वळूनसुद्धा बघत नाही. आईवडिलांची साधी फोनवरून चौकशीसुद्धा करत नाही किंवा त्यांना कधी भेटायलासुद्धा येत नाही. आणि तसेही तुम्ही प्रशांतरावांबद्दल मला विचारत आहात ना, तर ते आता इथे राहत नाही. तुम्ही जेव्हा त्यांना इथे सोडून गेलात ना तेव्हापासून ते या शहरामध्ये त्यांचे मन अजिबात लागत नव्हते. ते त्यांच्या नातवाच्या आठवणीत सारखे रडत असायचे. त्यामुळे त्यांनी खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्याचा परिणाम म्हणून त्याची तब्येत अतिशय खराब झाली. म्हणूनच त्यांना या आश्रयातून दुसऱ्या आश्रयात शिफ्ट करण्यात आले होते. हे पाहू पहा आता रात्र खूप झाली आहे, त्यामुळे कृपा करून तुम्ही इथून निघून जा. इथल्या सगळ्यांची झोपायची वेळ झाली आहे. एका नवीन वृद्धाचे ॲडमिशन झाले आहे, त्यांनासुद्धा आम्हाला एक रूम द्यायची आहे. बाजूला उभे असलेल्या वृद्धाला चला काका असे म्हणत मॅनेजर साहेब तेथून निघून गेले. अनिता मॅनेजर साहेबांना हात जोडून म्हणाली, साहेब तुम्हीच फक्त आम्हाला मदत करू शकता. प्लीज सांगा ना आमचे बाबा कोणत्या आश्रमात आहेत? त्या मॅनेजरने रागात सांगितले, हे बघा आता रात्र खूप झाली आहे, आता तुम्ही आता इथून निघा. एक आठवड्यानंतर या, तोपर्यंत प्रशांतराव कोणत्या वृद्धाश्रमात आहेत ते तपास करून मी तुम्हाला सांगतो. केतन म्हणाला, मॅनेजर साहेब आमच्याकडे वेळ खूप कमी आहे, कारण लग्नाची तारीख तर जवळ आली आहे, त्यामुळे आम्ही घडीघडी तुमच्या वृद्धाश्रमात येऊ शकणार नाही. एवढे बोलून केतन आणि अनिता नाराज होऊन वृद्धाश्रमातून बाहेर पडले आणि दोघेही गाडीत बसून निघून गेले. वाटेत केतन म्हणाला, हा सर्व तुझ्या हट्टीपणाचा परिणाम आहे. तूच बाबांना वृद्धाश्रमात सोडायला सांगितले होते आणि अजयला सुद्धा तूच खोटे बोलायला सांगितले होते की तो माझ्या धाकट्या भावाच्या अनिलच्या घरी आनंदात राहतो. आता तू खोटी बोलली होतीस तर मग शिक्षा तर मिळणारच ना. हे ऐकताच अनिता म्हणाली, तुम्हाला तर सगळेच जरा काही वाईट झाले तर त्याचे खापर तुम्ही माझ्या माथी फोडता. खरं तर तुझीच बाबांना अमेरिकेला घेऊन जायची इच्छा नव्हती. आणि म्हणाली, मग बरोबर आहे, आपण एकटेच का त्यांना सांभाळायचे? ते फक्त तुमचे एकट्यांचेच वडील आहेत का? तुमच्या धाकट्या भावाचे काही कर्तव्य नाही का? केतन रागाने म्हणाला, तुझी बडबड बंद कर गं, आणि ही वेळ अशी बडबड करण्याची नाही. अगोदर हे लग्न झाले नाही तर करोडोंची ढील हातातून जाईल. आपण आधीच कर्जबाजारी झालो आहोत. लग्न नाही झाले तर आपण रस्त्यावर येऊ. अजयला नीट समजावून सांग. त्याला म्हणावं की तू आता मोठा झाला आहेस, त्यामुळे सारखा लहान बाळासारखा आजोबा आजोबा म्हणत बसू नकोस आणि गपचूप लग्नाला तयार हो. त्याने आपल्याला खूप फायदा होईल, आपले कर्जसुद्धा उतरेल. अनिता म्हणाली, अहो आता तो मोठा झाला आहे. आपण बाबांना त्यांच्या अनिल काकांच्या घरी न सोडता वृद्धाश्रमात नेऊन सोडले होते आणि कोणास ठाऊक आता हे बाबा कोणत्या आश्रमात आहेत आणि त्यांना कुठे शोधायचे. हॉटेलवर पोचल्यानंतर अनिता शांतपणे सोफ्यावर बसली होती आणि भूतकाळातील गोष्टी आठवू लागली होती. अरे देवा, काय करावे? या म्हाताऱ्याचे काय झाले? सुनबाई, तू एवढी रागात का बोलत आहेस? बाबा, आम्ही तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे की अजयला उगाच काही उलटंसुलटं बोलत जाऊ शिकवत जाऊ नकास.
प्रशांतराव आश्चर्यचकित होऊन म्हणाले, मी असे काय बोललो म्हणून तू एवढी रागवली आहेस? सुनबाई अनिता म्हणाली, बाबा, अजय तुमच्यासारखा खेडवळ भाषेत त्याच्या मित्रांसोबत बोलत होता. आम्ही त्याला हायफाय अशा इंग्लिश मीडियम शाळेत शिकवत आहोत, जेणेकरून तो व्यवस्थित शिकेल. तो एखाद्या मोठ्या कंपनीचा मालक पण बनू शकतो. पण तुम्ही तर त्याला सगळे खेडवळ शिकवत आहात. एक तर स्वतः अडाणी आहात आणि त्यालासुद्धा अडाणी बनवत आहात. या घरात लग्न करून माझे नशीबच उद्ध्वस्त झाले आहे. निदान माझ्या मुलाच्या भविष्यासोबत तरी खेळ करू नका. माझा भाऊ किती मोठ्या पोझिशनवर आहे. प्रशांतराव आश्चर्यचकित होऊन म्हणाले. आपल्या सुनेचे बोलणे ऐकत होते. अनिता तिच्या नवऱ्याला म्हणाली, मी माझ्या मुलांसाठी खूप स्वप्न पाहिली होती. त्याने मोठा माणूस बनून खूप पैसे कमवावे असे वाटते. तुम्हाला माहीत नाही का तुमच्या तुटपुंज्या पगारात जगणे किती मुश्किल झाले आहे. हे पहा, कृपा करून तुमच्या वडिलांना समजावा. त्यांना बजावून सांगा की अजयला शाळेत सोडायला जाताना त्याच्याशी जास्त बोलू नका. त्याचे बोलणे ऐकून आजूबाजूचे लोक आपला अपमान करतील. प्रशांतरावांना दोन मुले होते, केतन आणि अनिल. दोन्ही मुले शहरात नोकरी करत होते आणि तेथे आपल्या पत्नीसोबत राहत होते. प्रशांतराव आपल्या पत्नीसोबत गावी राहत होते, पण काही महिन्यांपूर्वीच त्यांच्या पत्नीचे अल्पशा आजाराने निधन झाले होते. त्यामुळे ते खूप एकटे पडले होते. सहा महिन्यानंतर गावातील आपले सर्व काही विकून ते मोठ्या मुलाच्या घरी राहायला आले होते. त्यांना असे वाटले की पुढचे आयुष्य नातवासोबत खूप चांगल्या प्रकारे जाईल. छोट्या मुलाने गावातील पैशातून काही घेतले नाही. त्याला आणि त्याच्या पत्नीला बाबांचा भार स्वतःवर घ्यायचा नव्हता. पण मोठ्या मुलाने मोठ्या सुनेने अनिताला जर जास्तीत जास्त पैसे कमवून श्रीमंत होण्याचे भूत तिच्या पाठी लागले होते. त्यामुळे त्यांनी बाबांना स्वतःकडे ठेवून घेतले आणि त्यांचे सर्व पैसे आठवणीने स्वतःच्या खात्यावर जमा केले. बाबा येथे राहतील तर मुलांना शाळेत सोडतील, घेऊन येतील, भाजीला जातील, बाहेरची सर्व कामे फुकटात होतील आणि त्यामुळे तिचे पैसेही वाचतील हा विचार करून तिने प्रशांतरावांना घरी ठेवून घेतले होते. पण आता तिला त्यांच्या गावंढळ भाषेची कीव येऊ लागली होती, कारण त्यामुळे त्यांचे हाय प्रोफाईल स्टेटस खराब होत होते. आणि सासऱ्याला ती खूप काही बोलायची आणि केतन देखील बायकोच्या बोलण्याचे समर्थन करायचा. दहा वर्षाच्या अजयला आईचे कडवट बोलणे आवडत नव्हते. जेव्हा त्याची आई आजोबांना रागवायची, त्यांचा अपमान करायची, तेव्हा त्याला आईचा खूप राग यायचा. आज प्रशांतराव काम करता करता गुणगुणत होते आणि त्यांना गुणगुणताना पाहून अजयने ऐकले आणि तो आपल्या आजोबांच्या खोलीत जाऊ लागला. तर त्याची खुन्नस आई अनिता बाबांवर त्याची खुन्नस काढत राहिली. एके दिवशी अजय हट्ट करू लागला की त्याला आजोबांसोबत शाळेत जायचे नाही. तेव्हा त्याची आई त्याला म्हणाली, काय झाले अजय, तुला स्कूल बस लावलेली नाही, त्यामुळे तुझे आजोबा तुला शाळेत सोडतील. तेव्हा अजय म्हणाला, नाही, मला आजोबांसोबत जायचे नाही. हे ऐकून प्रशांतराव घाबरले आणि म्हणाले, मनातच म्हणाले, मी अजयचा किती लाड करतो तरीही त्याला माझ्यासोबत शाळेत का जायचं नसेल? त्यामुळे आता अजय कधी त्याच्या आईसोबत तर कधी वडिलांसोबत शाळेत जाऊ लागला. पण त्याला आजोबांबरोबर शाळेत का जायचे नाही याचे कारण काही समजलेच नव्हते. रात्री अनिता प्रशांतरावांच्या खोलीत आली आणि म्हणाली, बाबा तुम्ही घरात चोरी करत आहात. प्रशांतराव म्हणाले, पण सुनबाई मी काय केले? अनिता म्हणाली, तुम्ही स्वतःच्याच घरात चोरी केली आहे. अहो बाबा, मी तुम्हाला तीन वेळेस गरम गरम खायला देते तरीसुद्धा तुम्ही चोरी करता. मला सांगा, तुम्ही किचनमधून एक वाटी रबडी घेऊन आलात की नाही? प्रशांतराव म्हणाले, नाही सुनबाई, तू रबडी बनवली होतीस का? मी तर दुधामध्ये दोन चपात्या खाल्ल्या. तू माझ्यावर खोटा आरोप का लावत आहेस? अनिता म्हणाली, खोटे बोलण्याची सुद्धा पद्धत असते बाबा. तुमच्याशिवाय या घरात आणखी कोण रबडी चोरणार आहे? मला ठाऊक आहे तुम्हाला ते आवडत नाही. हे बघा, यावेळेस सोडून देते, पण पुन्हा अशी चूक करू नका. एवढे बोलून ती आपल्या रूममध्ये आराम करण्यासाठी निघून गेली. त्यानंतर एक तासाने अजय गुपचूप आजोबांच्या खोलीत आला आणि म्हणाला, आजोबा, अहो आजोबा, उठा. प्रशांतराव म्हणाले, काय झालं बाळा? अजय, मी तुमच्यासाठी जेवण घेऊन आलो आहे. मम्मी तुम्हाला व्यवस्थित जेवण देत नाही ना, म्हणून मी तुम तुम्ही खूप अशक्त झाला आहात. दोन तीन दिवस झाले तुम्ही आजारी आहात. हे बघा, तुमच्या अंगात तापसुद्धा आहे. आता हे जेवण करा. मी मम्मीच्या ताटातील एक चपाती आधीच काढून ठेवली होती आणि एक वाटी रबडीसुद्धा चोरून आणली आहे. तेव्हा प्रशांतरावांच्या लक्षात आले की अनिता त्यांना विचारत होती ती किचनमधून चपाती आणि एक वाटी रबडी कोणी चोरली. प्रशांतराव काही बोलणार तेवढ्यात अजयने आजोबांच्या तोंडावर बोट ठेवला आणि म्हणाला, आजोबा आता काहीच बोलायचे नाही, नाहीतर मम्मी ऐकेल, मग मात्र खेर नाही. आणि हे पहा, मी तुमच्यासाठी पैसेसुद्धा आणले आहेत. या पैशातून तुम्ही स्वतःसाठी चप्पल विकत घ्या. तुमची चप्पल खूप खराब झाली आहे ना, आणि ती तुम्हा ती चप्पल घालून तुम्ही मला शाळेत सोडायला येत होतात. एवढ्या उन्हात पायी चप घालून तुमच्या दोन्ही पायांना फोड आले होते. त्यामुळे मी मम्मीला म्हणालो की मी आजोबांसोबत शाळेत जाणार नाही. प्रशांतराव आपल्या नातवाकडे एकटक पाहत होते. ते म्हणाले, अजय, तुझ्याकडे एवढे पैसे कसे आले? बाळा, ते पैसे मी मम्मीच्या कपाटातून घेतले आहेत. प्रशांतराव म्हणाले, बाळा, चोरी करणे तर चुकीचे आहे ना? तू पैसे चपाती रबडी का चोरली? अजय म्हणाला, तुम्ही तर रोज सकाळी पूजा करतात तेव्हा गीतेचे अध्याय वाचता, ते मी ऐकले आहेत. त्यात म्हटले आहे की एखाद्याचे भले करण्यासाठी खोटे बोलावे लागले किंवा चोरी करावी लागली तरी ती करावी, ते पाप नाही. मग आजोबा, हे पाप कसे झाले? मी काही पाप वगैरे केलेले नाही बरं का. आता तुम्ही जेवण करून घ्या. आणि अजयचे बोलणे ऐकून प्रशांतरावांचे डोळे भरून आले. त्यांनी आपल्या डोळ्यातून अश्रू पुसले आणि अजयला मिठी मारली. ते म्हणाले, किती भोळी आणि निरागस असतात ना मुले. लहान मुले खरंच बोलत असतात. लहान असतात तरीसुद्धा त्यांना सर्व काही समजतं. काही माणसे मोठे असूनही त्यांना काही अजिबात समजत नाही आणि समजत असले तरी ते न समजल्यासारखे करतात. बरोबर की चूक पाहून सुद्धा दुर्लक्ष करतात. तेवढ्यात अनिता पाणी पिण्यासाठी उठली. रात्री पाणी घेऊन जायला ती विसरली होती. अजय आणि आजोबाचे बोलणे तिच्या कानावर पडले. ती प्रशांतरावांच्या खोलीकडे येऊन दरवाजाला कान लावून काही ऐकत होती. अमित सारखा म्हणत होता, आजोबा तुम्ही काही सांगू नका, मी एक वाटी रबडी चोरली आहे, यानंतर मी काही चोरणार नाही. प्रशांतराव म्हणाले, ठीक आहे, आता तू तुझ्या खोलीत जाऊन झोप. अजय म्हणाला, नाही, मला तुमच्याजवळ झोपायला आवडतं. आजोबा एकतर तुम्ही आजारी आहात, मग तुम्हाला काही हवे नको असल्यास तुम्ही कोणाला सांगणार? मी तुमच्याकडे लक्ष देईल, तुम्ही आरामात झोपा आणि हो, औषध घ्यायला विसरू नका. अनिताने अजयचे आणि त्याच्या आजोबांवरचे प्रेम पाहून भयंकर रागवली आणि पाय आपटत तिच्या खोलीत निघून गेली. मोठ्या आवाजात म्हणाली, माझ्या सगळ्या स्वप्नांचा चुराडा झाला आहे. आता मी वडिलांना आपल्या सोबत ठेवून घेऊ शकत नाही. तिच्या आवाजाने केतन झोपेतून उठला आणि म्हणाला, बाई गं, तू झोपेत का बडबड करत आहेस? शांतपणे झोप आणि मलाही शांत झोपू दे. अनिता त्यावेळी तर झोपली, पण सकाळी जेव्हा उठली तेव्हा ती अजयला शाळेत जाण्यासाठी झोपेतून उठवायला गेली, पण अजय खोलीत नव्हता. त्यामुळे तिच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. ती रागाने सासऱ्यांच्या खोलीत गेली आणि तिथे पाहिले तर अजय त्यांच्या आजोबाजवळ झोपला होता. आणि त्याने अजयच्या हाताला जोरात झटका देऊन उठवले आणि म्हणाला, पटकन उठ आणि तुझ्या खोलीत जाऊन तयार होऊ, शाळेला जायचं नाही का? मग सासऱ्याला डोळे वटारून म्हणाली, बाबा तो तर लहान आहे, पण तुम्हाला अक्कल नाही का? तुम्ही सारखे खोकत असता, तुमच्याजवळ तुमच्यामुळे तो आजारी पडला तर काय करायचे? कोणाकोणाकडे लक्ष देऊ मी? एकतर तुम्ही सारखे आजारी पडतात, त्यामुळे तुमची उठाठेवसुद्धा मलाच करावी लागते. जरा बघा काय अवस्था करून ठेवली आहे स्वतःची. दोन दिवस झाले आंघोळ केलेली नाही, सगळ्या खोलीत दुर्गंधी पसरली आहे. एकतर तुम्ही खोलीसुद्धा स्वच्छ करत नाही, रिकाम टेकड्यासारखे नुसते बसून असतात दिवसभर. प्रशांतराव म्हणाले, सुनबाई तुला मी काम करत नाही हे दिसते, पण माझी तब्येत बिघडली आहे म्हणून मला डॉक्टरांकडे घेऊन जावे, जेवण द्यावे, औषध द्यावी असं मात्र वाटत नाही तुला. तर फक्त असे वाटते की मी आजारी असलो तरीसुद्धा काम करायला हवं. तू बघितलेस का, मला हातपाय हलवता येत नाही, बोलताही येत नाही, चक्कर येते. अनिता हसली आणि म्हणाली, घ्या आता यांना चक्कर यायला लागली. रात्री वाटीवर रबडी चाटून पुसून खाल्ली आणि म्हणत आहेत की चक्कर येत आहे. ती पुढे म्हणाली, बाबा तुमचा हात कमी पण जीभ मात्र जास्त चालायला लागली आहे हा. एवढे बोलून ती तिच्या खोलीत निघून गेली. तेव्हा प्रशांतराव मनात म्हणाले, तेव्हा जेव्हा मुले आजारी पडतात तेव्हा आईवडील त्यांना नेहमी आपल्या छातीशी लावून ठेवतात.
तेव्हा मात्र आईवडिलांना भीती वाटत नाही की आम्ही मुलांमुळे आजारी पडू. खोलीत गेल्यावर आणि सगळा राग अजयवर काढू लागली. ती तिच्या नवऱ्याला म्हणाली, एका बघा आता पाणी डोक्यावरून जात आहे. मला भीती वाटत आहे बाबा अजयला त्याच्याकडे त्यांच्याकडे करून घेतील. आता मी त्यांना आपल्यासोबत एक क्षणही ठेवणार नाही. केतन, काहीतरी करा आणि त्यांना वृद्धाश्रमात तरी पाठवून द्या किंवा मग तुमच्या धाकट्या भावाच्या घरी पाठवा. आता मला हे सगळे सहन होत नाही. तेवढ्यात फोनची बेल वाजली आणि त्याच्या आईचा फोन आला. अनिताने फोन उचलला आणि म्हणाली, हॅलो आई, काय झाले? तू एवढ्या सकाळी फोन का केलास? आई म्हणाली, त्याचे काय झाले आहे ना, तुझ्या भावाला अमेरिकेमध्ये नोकरी मिळाली आहे, त्यामुळे आम्ही सर्वजण पुढच्या आठवड्यात अमेरिकेला जाणार आहोत. अनिता म्हणाली, काय आई, तुम्ही सर्वजण अमेरिकेला जात आहात? अनिता बाळा, तुझीसुद्धा इच्छा होती ना परदेशात सेटल होण्याची, मग तू जावई बापूंना का सांगत नाही? त्यांनाही सांग इकडे ट्रान्सफर करून घ्यायला. इकडे नोकरी लागली तर आणखी पगार वाढेल. बरं, तुम्ही सर्वजण आज रात्री जेवायला इकडे या, अजयलासुद्धा घेऊन या. अनिता म्हणाली, ठीक आहे आई, आम्ही रात्री येऊ. मी आता फोन ठेवते, मला अजयच्या शाळेचं टिफिनसुद्धा बनवायचं आहे. ठीक आहे, असं बोलून तिने फोन ठेवला. आईचे बोलणे ऐकून अनिताच्या डोक्यात ठिणगी पड पेटली. ती तिच्या नवऱ्याला म्हणाली, अहो माझ्या भावाचे बघा किती लवकर प्रगती केली आहे, म्हणून कंपनी त्याला परदेशात पाठवत आहे. त्याचे प्रमोशन झाले आणि एक तुम्ही आहात इथेच अडकून बसलात. असे बोलून ती किचनमध्ये निघून गेली. रात्र झाली तेव्हा अनिता आणि केतन केतन यांचा मुलगा अजय सर्वजण तिच्या माहेरी पोचले. आजीने नातवाच्या आवडीचा चॉकलेट केक आणला होता आणि स्वतःच्या हाताने त्याला भरवला सुद्धा. तरी देखील अजय नाराज होता, कारण त्याला त्याच्या बाबा आजोबांची तब्येत ठीक नव्हती. त्यामुळे त्यांची सतत काळजी वाटत होती की त्यांच्या आजोबांची जेवण केलेले आहे की नाही. ते सर्व घरी पोचले तेव्हा अजय सरळ आजोबांच्या खोलीत गेला. त्याचे आजोबा झोपले होते, त्यामुळे त्याने आजोबांना डिस्टर्ब केले नाही. अनिताला अजयने आजोबांशी बोललेले अजिबात आवडत नव्हते. तिच्या डोक्यावर सुद्धा परदेशात जाण्याचे भूत सवार झाले होते. त्यामुळे ती आजोबा आणि नातवाला वेगळे करण्याचा प्रयत्न करू लागली. ती सतत केतनच्या मागे लागलेली असायची. कंपनी तुम्हाला कधी परदेशात पाठवणार आहे? तेव्हा केतन म्हणाला, अनिता, मला कंपनी परदेशात तर पाठवत आहे, पण मला तिकडे जायचे नाही. आणि जरी गेलो तरी बाबांना परदेशात राहायला आवडणार नाही आणि अनिल देखील त्याची जबाबदारी घ्यायला तयार नाही. तेव्हा अनिता म्हणाली, मग मी काय करू? त्यासाठी मी माझ्या स्वप्नांचा चुराडा करू का? मी कुठे त्यांना परदेशात घेऊन चल असं म्हणते. आपण त्यांना एखाद्या वृद्धाश्रमात सोडू. केतन म्हणाला, अगं पण तुला तर माहीतच आहे ना अजयचे त्याच्या आजोबांवर किती प्रेम आहे. तो त्याच्या आजोबांशिवाय कसा राहू शकेल? तो अजून लहान आहे. अनिता म्हणाली, आपण त्याला समजावून सांगू. मी सांगेन त्याला की त्याच्या आजोबा त्याच्या धाकट्या मुलाकडे म्हणजेच अनिल काकांच्या घरी राहायला गेले आहेत आणि जोपर्यंत त्यांची तब्येत बरी होत नाही तोपर्यंत ते काकांच्या घरी राहणार आहेत. तब्येत बरी झाली की ते तुझ्याकडे येतील, असं अनिता चेतनवर दबाव टाकू लागली. त्यामुळे त्याने एके दिवशी निर्णय घेतला की तो आपल्या वडिलांना वृद्धाश्रमात पाठवेल. जेव्हा याबद्दल प्रशांतरावांना समजले तेव्हा केतनची विनवणी करू लागली. ते म्हणाले, केतन, मला अजयपासून वेगळं करू नकोस रे. मी त्याच्याशिवाय जगू शकणार नाही. मलासुद्धा तुमच्याबरोबर अमेरिकेला घेऊन जा. केतन म्हणाला, बाबा, आम्ही तुम्हाला सहा महिन्यानंतर घ्यायला येऊ. आम्हाला तिकडे जाऊन शिफ्ट होऊ द्या. नंतर आम्ही तुम्हाला घेऊन जाऊ. तोपर्यंत तुम्ही आरामात वृद्धाश्रमात राहा. आणि शेवटी अनिताने प्रशांतरावांना वृद्धाश्रमात आणून सोडले आणि ते तिघेही परदेशात निघून गेले. अमेरिकेला गेल्यावर जेव्हा अजयने आजोबांबद्दल विचारले तेव्हा त्यांची आई त्याची आई त्याला सांगायची, आजोबा काकांच्या घरी आहेत, त्यांची तब्येत बरी नाही, त्या आपल्या सोबत यायला नको म्हणत होते. आजोबा आणि नातवाचे बोलणे होऊ नये यासाठी अनिता नेहमी प्रयत्न करत असायची. त्याला सारखे अभ्यासात बिझी ठेवायची. हळूहळू काळ पुढे सरकत होता. अजय आता मोठा झाला. त्याचे शिक्षणही पूर्ण झाले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याला एका चांगल्या कंपनीत नोकरी मिळाली. नंतर काही वर्षांनी कंपनीने त्याला एका मोठ्या प्रकल्पासाठी एक वर्षासाठी भारतात पाठवले. तिथेच याला ग्रामीण भागात नवीन तंत्रज्ञान आणायचे होते. प्रोजेक्टवर काम करताना त्याची ओळख प्रियंका नावाच्या एका मुलीशी झाली. प्रियंका एक करोडपती कुटुंबातील एकुलती एक मुलगी होती. पण तिने पण तिची आपली एक वेगळी ओळख करून स्वतःच्या पायावर उभे राहण्याची इच्छा होती. त्या दोघांचे विचार एकमेकांशी जुळत होते. त्यांच्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. काही दिवसातच अजयला जाणवले की प्रियंका तीच मुलगी आहे जिच्यासोबत आप त्याला आयुष्य घालवायचे आहे. प्रियंका आणि तिचे कुटुंबीय अजयच्या चांगल्या स्वभावामुळे प्रभावित झाले आणि त्यांनी लग्नाला होकार दिला. प्रोजेक्टचे काम झाल्यावर अजय अमेरिकेला परत गेला आणि प्रियांकाबरोबर लग्न करणार असल्याचे त्याने आपल्या आईवडिलांना सांगितले. प्रियंका करोडपती घरातून आहे, चांगल्या कुटुंबातील आहे हे ऐकून अजयचे आईबाबा लग्नासाठी लगेचच तयार झाले. कारण केतन करोडो रुपयांच्या कर्जात बुडाला होता. त्याने चालू केलेली कंपनी तोट्यात गेली होती आणि जर वेळेवर कर्ज चुकते केले नाही तर तो रस्त्यावर येणार होता हे त्याला व्यवस्थित ठाऊक होते. त्यामुळे त्याने हे लग्न झाल्यानंतर फायदाच फायदा आहे हे त्याला दिसत होते. लग्नाची तयारी करण्याआधी अनिता आणि केतन भारतात जाण्याची तयारी करू लागले. कारण लग्न तर भारतात होणार होते. त्यामुळे अजय त्यांना म्हणाला, माझ्या लग्नाची पत्रिका सर्वात आधी आजोबांना दे. खरे तर ते माझे आजोबा आहेत, त्यांना लग्नपत्रिका देण्याची काही गरज नाही. त्यांना फोनवर जरी सांगितले तरी चालेल. मग तो त्यांना म्हणाला, मी आजोबांना फोनवर बोलतो, तू मला त्यांचा नंबर दे. मी तुला अनेकदा आजोबांचा नंबर किंवा काकांचा नंबर मागितला, पण तू दिलाच नाहीस. आता तरी दे. हे ऐकून अनिताला धक्काच बसला. आजपर्यंत ती जे आजपर्यंत ती अजयच्या हृदयातून आजोबांना काढू शकली नाही. अजय म्हणाला, जर आजोबा माझ्या लग्नाला आले नाही तर मी कधीच लग्न करणार नाही. मामा, मी काकांच्या घरी आजोबांना भेटायला गेलो होतो तेव्हा मला ठाऊक झाले की काका दुसरीकडे कुठेतरी राहतात, त्यामुळे त्यांची भेट झाली नाही. पण जर आजोबा लग्नाला आले नाही तर मी लग्न करणार नाही. मी तुला पुन्हा पुन्हा एक सांगतोय, हा माझा शेवटचा निर्णय आहे. तिकडे कर्जदारांनी केतनवर दबाव टाकायला सुरुवात केली. त्यामुळे केतनला कर्ज चुकते करून आपल्यावरचे ओझे हलके करायचे होते. अचानक फोनची घंटी वाजली आणि अनिता भूतकाळातून बाहेर आली. आई, आजोबा भेटले का? कुठे आहेत ते? काही समजले का? माझ्या लग्नाला येतील ना? अजय प्रश्नांवर प्रश्न विचारत होता. अनिता म्हणाली, हो बाळा, आजोबा भेटले आहेत आणि तुला आशीर्वाद देण्यासाठी ते लग्नाला नक्की येतील. दुसऱ्या दिवशी सकाळी अनिता आश्रमात पोचली तेव्हा मॅनेजरने सांगितले, ज्या आश्रमामध्ये आम्ही प्रशांतरावांना शिफ्ट केले होते त्या वृद्धाश्रमाला सोडून ते दुसरीकडे कुठेतरी गेले आहेत आणि कुठे गेले ते कोणालाही ठाऊक नाही. अनिता म्हणाली, पण मॅनेजर साहेब, जर आजोबा भेटले नाही तर माझ्या मुलाचे लग्न होऊ शकणार नाही. यावर ते म्हणाले, हे पहा, आता तुम आम्ही तुमची काही मदत करू शकणार नाही. तुम्ही जाऊ शकता. तुम्ही मतलबी माणसे आहात. जेव्हा काम नसते तेव्हा म्हाताऱ्या माणसांना वृद्धाश्रमात सोडून जातात. तेवढ्यात तिथे सेविका आली आणि म्हणाली, सर, महेश काका यांचे दोन दिवसांपूर्वी ॲडमिशन झाले होते. ते जेवायला नको म्हणत आहेत. त्यांना आपल्या घराची खूप आठवण येत आहे. मॅनेजर साहेब म्हणाले, पाहिले का, तुमच्यासाठी वृद्ध व्यक्ती सोडणे सोपे आहे, पण त्यांना सांभाळणे किती कठीण आहे. अशीच अवस्था प्रशांतरावांची होती. सहा महिने वाट पाहिल्यानंतर तुम्ही त्यांना घ्यायला देखील आला नाही म्हटल्यानंतर त्यांना काय वाटत असेल हा विचारसुद्धा तुम्ही करू शकणार नाही. तेव्हा अनिता काही विचार करून म्हणाली, सर, तुम्ही आमची मदत करू शकता. जर आपण महेश काकांना अजयचे आजोबा म्हणून घेऊन गेलो तर अजय लग्नासाठी तयार होईल. मॅनेजर साहेब म्हणाले, नाही, हे काही होऊ शकणार नाही. अनिता मॅनेजर साहेबांसमोर हात जोडून म्हणाली, सर, तुम्ही आमची मदत करू शकता. माझ्या मुलाच्या आयुष्याचा प्रश्न आहे. खूप विनवण्या केल्यानंतर मॅनेजर साहेब तयार झाले. दोन दिवसानंतर लग्नाची तयारी सुरू झाली आणि अजय अमेरिकेतून भारतात आला. लग्न झाल्यानंतर पार्टी हॉलमध्ये जेव्हा महेश काका प्रशांतरावांच्या वेशात आले तेव्हा अजयने आपल्या आजोबांना मिठी मारली आणि म्हणाला, आजोबा, तुम्ही कुठे निघून गेला होता? मी तुम्हाला किती मिस केलं. मी जेव्हा भारतात आलो तेव्हा मी तुम्हाला खूप शोधले. महेश काकाच्या घरी. महेश काकाच्या डोळ्यातसुद्धा अश्रू आले. अजय म्हणाला, आजोबा, काय अवस्था करून घेतली आहे तुम्ही? केवढी दाढी वाढली आहे तुमची.
एवढी दा मोठी दाढी ठेवायला तर तुम्हाला ला अजिबात आवडत नव्हतं. आजोबा, तुम्ही तर मला ओळखायला सुद्धा येत नाही. तुमचा चेहरा खूप बदलला आहे. अनिता गडबडीने म्हणाली, अरे बाळा, तू त्यांना पंधरा वर्षानंतर पाहतो आहेस ना, त्यामुळे त्यांना ओळखू शकत नाही. अजय पुढे म्हणाला, आजोबा, मी तुमच्या आवडीचे पदार्थ बनवायला सांगितले आहेत. रबडी तुम्हाला खूप आवडते ना, हे घ्या. महेश काका म्हणाले, पण मी रबडी खातच नाही. केतन आणि अनिता एकमेकांकडे पाहू लागले. अरे बाळा, तुझ्या आजोबांना डायबिटीज आहे, त्यामुळे ते रबडी खायला नकार देत आहेत. अजय म्हणाला, अरे तर असे तर होऊ शकत नाही, कारण हे माझे आजोबा नाहीत. केतन म्हणाला, अरे हेच तुझे आजोबा आहेत. अजय म्हणाला, बाबा, जर हे माझे आजोबा आहेत तर मग ते कोण आहेत जे समोर उभे आहेत? अनिता आणि केतन मागे वळून पाहतात. प्रशांतरावांना पाहून दोघे आश्चर्यचकित झाले आणि त्यांची चोरी पकडली गेली. ते दोघे आपल्या मुला मुलाच्या नजरेत नजर देऊ शकत नव्हते. अजय म्हणाला, मामा, कामासाठी जेव्हा मी भारतात गेलो तेव्हा कंपनीद्वारे मला एका हॉटेलमध्ये थांबवले होते. ते हॉटेल खूप मोठे होते आणि आलिशान होते. सकाळी नाश्ता करताना माझी नजर तिथल्या सफाई कर्म कर्मचाऱ्यावर पडली. तेव्हा मी पाहिले तर एक सशक्त आणि वृद्ध माणूस झाडांना पाणी देत होता, झाडू मारत होता. त्यांना पाहताच मला आजोबांची आठवण आली. त्यामुळे मी त्यांच्याकडे गेलो आणि म्हणालो, आजोबा. माझा आवाज ऐकून आजोबांनी मागे वळून पाहिले, पण ते नातवाला ओळखू शकले नाही. या दहा वर्षात अजय खूप मोठा झाला होता, पण अजयने आपल्या आजोबांना बरोबर ओळखले होते, कारण तो त्यांना विसरू शकला नव्हता. त्यांचे त्याचे आजोबांवर जीवापाड प्रेम होते. आजोबांना म्हणाला, आजोबा, मी तुमचा नातू अजय अमेरिकेहून आलो आहे. प्रशांतरावांनी अजयला मिठी मारली आणि ते बराच वेळ रडत राहिले. अजय म्हणाला, आजोबा, तुम्ही तर काकांच्या घरी होतात ना, मग तुम्ही इथे कसे? त्याला प्रशांतराव म्हणाले, दुर्दैवाने मी इथे आहे. वृद्धाश्रमाच्या लोकांनी मला इथे पाठवलं, कारण तिथे निधीची कमतरता आहे. मग त्यांचा खर्च कसा भागणार? त्यामुळे मी आणि माझे अनेक सोबती या मोठ्या हॉटेलमध्ये काम करतो, जेणेकरून आश्रमातील वृद्धांचे जीवन व्यवस्थित चालू शकेल. आजोबांची अवस्था पाहून अजयला धक्काच बसला. तेव्हा त्याने शपथ घेतली की तो त्याच्या आईवडिलांना धडा शिकवणार. त्यामुळे त्याने आज लग्नपत्रिकेचा प्लॅन बनवला, जेणेकरून आईवडील लाचार होऊन आजोबांना शोधतील आणि आपली चूक कबूल करतील. पण आई आणि बाबा आणखी एका चुक चुकीचे पाऊल उचलत होते. अजय रागाने म्हणाला, मामा, मी आजोबांना घेऊन भारतात राहणार आहे आणि तुम्ही दोघे परदेशात राहा. तुम्हा दोघांना स्वतःचे स्वप्न पूर्ण करायचे होते ना? आपली संस्कृती, सभ्यता सोडून, आपल्या माणसांना सोडून परदेशात जाऊन स्थायिक व्हायचे होते. स्थानिक होण्याचा कसा विचार करू शकता? आई म्हणाली, नाही बाळा, तू आम्हाला सोडून गेलास तर आम्ही कोणाच्या आधारे जगणार? अजय म्हणाला, आई, तू आश्रमात राह जाऊन राहू शकतेस, पण आता मी तुमच्यासोबत राहणार नाही.
अनिता प्रशांतरावांची विनवणी करू लागली, आम्हाला माफ करा बाबा, पण अजयला समजावून सांगा. तो तुमचे बोलणं कधीच टाळत नाही. आपण सर्वजण एका घरात एका छताखाली आनंदाने राहू. प्रशांतराव म्हणाले, अजय बाळा, तुझे संस्कार तुझ्या आईवडिलांपेक्षा खूप चांगले आहेत. मी माझ्या मुलाला संस्कार देऊ शकलो नाही, पण तुझ्यामध्ये ते संस्कार नक्की आले आहेत. तू तुझ्या आईबरोबर असे वागू नकोस. तूही असाच वागलास तर तुझ्यामध्ये आणि त्यांच्यात काय फरक राहणार? तेव्हा माझी एक विनंती आहे की कोणत्याही मुलाने आपल्या वृद्ध आईवडिलांना एकटे सोडून परदेशात जाऊ नये. तू अशी चूक करू नकोस. आपल्या आजोबांचे बोलणे ऐकून अजयला आजोबांचा खूप अभिमान वाटला. तो आजोबांचे बोलणे नाकारू शकला नाही. त्याने त्याच्या आईवडिलांना माफ तर केले, पण तो त्यांना आजही तो त्यांच्याशी आजही बोलत नाही आणि हीच त्यांना दिलेली सर्वात मोठी शिक्षा आहे. बोलण्याप्रमाणे अजय भारतात स्थायिक झाला. भारतात आल्याबरोबर प्रथम आश्रमावर पोलिसांकडून कारवाई केली की जिथे वृद्धांना कामासाठी बाहेर पाठवले जाते. आज प्रशांतराव आपला नातू आणि नात सुनेसह अगदी आनंदाने राहत आहे. तर इकडे तिकडे त्याचे आईवडील मात्र एकाकी आयुष्य जगत आहेत. प्रेक्षक मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.